धुळे शहरासह जिल्ह्यात उन्हाचं तापमान सातत्याने वाढत आहे. या उन्हाच्या कडाक्यामुळे दुपारच्या सुमारास रस्ते देखील निर्मनुष्य झाल्याचं बघायला मिळत आहे. अशातच उन्हापासून संरक्षण मिळण्यासाठी नागरिक विविध प्रकारचे उपाय करताना दिसून येत आहे. प्रशासनासह अनेक तज्ज्ञांनी दुपारी बारा ते चारच्या दरम्यान उन्हात जाणे टाळण्यास सांगितले आहे. या वाढत्या तापमानामुळे डोळ्यांना देखील त्रास होत असल्याचा प्रकार समोर येऊ लागला आहे. त्यामुळे खासगी रुग्णालयात अनेक नागरिकांनी डोळ्यांची तपासणीकरिता गर्दी केल्याचं दिस बघायला मिळत आहे. या वाढत्या तापमानात डोळ्यांची काळजी कशा प्रकारे घेतली पाहिजे याबाबत डोळ्यांचे एक्सपर्ट डॉक्टर रमा घोनमोडे यांनी माहिती दिली आहे. त्यांनी सांगितले की उन्हाळ्यामध्ये लहान मुलांसह मोठ्या लोकांमध्ये देखील डोळे लाल होणे, चुळचुळ होणे, कोरडेपणा येणे, एलर्जी निर्माण होणे यांसह विविध प्रकारच्या समस्या उन्हाळ्यामध्ये नागरिकांच्या डोळ्यांमध्ये निर्माण होतात. त्यामुळे याबाबत संरक्षणासाठी लहान मुलांसह मोठ्या लोकांनी देखील गॉगल वापरणे, चष्म्याचा नंबर अद्ययावत करणे, डोळ्यांची वेळोवेळी तपासणी करणे, थंडगार पाण्याने डोळे धुणे, डोळ्यांची योग्य ती काळजी घेणे यामुळे उन्हापासून आणि धुळीपासून डोळ्यांचे योग्य ते संरक्षण करता येईल, अशी माहिती डोळ्यांचे एक्सपर्ट डॉक्टर रमा घोनमोडे यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे.
मी डॉक्टर रमा घोनमोडे, अ, शारदा नेत्रालय या हॉस्पिटलमध्ये गेल्या सतरा वर्षापासून कार्यरत आहे. अ, उन्हाळ्यासाठी तर या धुळ्या शहरामध्ये तर काळजी घेणं तर खूपच अति आवश्यक आहे. म्हणजे एवढ्या सतरा वर्षात मी भरपूर पेशंट्स उन्हाळ्याच्या दिवसांमध्येच बघते की लहान मुलं आणि एजडसुद्धा की ज्यांना डोळे लाल होणं, चुळचूळ होणं हा प्रकार जास्त असतो, कोरडेपणा जास्त येतो आणि ॲलर्जी जास्त राहते. तर अशा ह्याच्यामध्ये प्रोटेक्शन म्हणजे जे अडल्ट्स आहेत त्यांनी गॉगल वापरणं, लहान मुलांनासुद्धा गॉगल किंवा काही चष्म्याचा नंबर असेल तर तो फोटोक्रोमॅटिक करून घेणं ते गरजेचं आहे आणि ते वापरलं वापरण्यात यायला पाहिजे. त्यांनी कसं धुळीचं, उन्हाचं हे प्रोटेक्शन राहील आणि डोळ्यांना जो काही त्रास डायरेक्ट होणार आहे धुळीमुळे, उन्हामुळे, तो त्रास कमी राहील, कोरडेपणा कमी राहील. डॉक्टरांकडे नियमित तपासणी करणं, त्यांनी जे काही औषधं दिले तेवढे त्या ड्युरेशनपर्यंत वापरणं तेवढं गरजेचं आहे ॲलर्जीसाठी. आणि काही ड्रॉप्स जे आहेत डोळा गार राहण्यासाठी ते वापरायला पाहिजे. आणि ते जरी समजा आपण नाही केलं तरी आपण बाकीची काळजी घरी वगैरे घेऊ शकतो की घरून निघताना किंवा कुठे आपण पोहोचलोय, बाईक चालवतोय, फोर व्हीलर आहे, त्यांनी धूळ वगैरे जर येत असेल तर थोडं थंड पाण्याने डोळे अधेमध्ये धुत राहायचे. घरी आल्यानंतर पण ते आपण करू शकतो की ज्या ज्याच्यामुळे हा ॲलर्जिक जे काही त्रास राहतो हे ॲलर्जन्स कमी होऊ शकतात डोळ्यातले आणि तेवढं थोडंसं प्रोटेक्शन राहील. पण बेस्ट आहे की एक ऑफ्थॅल्मॉलॉजिस्टला दाखवणं आणि त्याची ट्रीटमेंट बरोबर घेणं.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. डीजेचे साहित्य चोरणाऱ्या टोळीतील दोघांना डीजेच्या साहित्यासह गजाआड करण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला यश आले आहे. डीजेच्या साहित्यासह एक मोटरसायकल असा एकूण दोन लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने जप्त करत दोघांना तुरुंगात डांबले आहे. उर्वरित टोळीतील दोघांचा शोध स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक घेत आहे. संभाजी उर्फ समाधान रुपला ठाकरे, वय सव्वीस वर्ष, राहणार रामनगर, वडेल रोड, धुळे. योगेश उर्फ सोनू पंडित कोळी, वय चोवीस वर्ष, राहणार साईबाबा नगर, नगावबारी, देवपूर, धुळे असे ताब्यात घेतलेल्या दोघा आरोपींचे नावे असून त्यांनी सदरचा गुन्हा फरार असलेल्या धनराज सुरसिंग भिल, देवीदास आनंदा पवार, दोघेही राहणार मोराणे यांच्या मदतीने केल्याची कबुली दिली आहे. त्यांनी आणखी कुठे चोरी केली आहे का याचा तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पथक करत आहे.
फेब्रुवारी महिन्यामध्ये तेरा आणि चौदा तारखेच्या दरम्यान धुळे तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील शिरडाणे या गावी डीजेच्या मिक्सर आणि इतर इक्विपमेंटची चोरी झाल्याचे एक तक्रार दाखल होती. सदर गुन्ह्याच्या तपासाच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेचे प्रशांत चौधरी, हर्षल चौधरी, संतोष हिरे, विनायक खैरनार ही सर्व टीम आरोपीचा शोध घेत होते. त्या दरम्यान त्यांना गोपनीय माहिती मिळाली, संभाजी उर्फ समाधान रुपला ठाकरे राहणार वडेल रोड धुळे व योगेश उर्फ सोनू पंडित कोळी राहणार नगावबारी यांना संशयास्पदरित्या त्यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे सखोल तपास केला. त्यांना विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी डीजेचं मुद्देमाल चोरी केल्याची कबुली दिलेली आहे. त्याचप्रमाणे त्यांचे इतर कोण साथीदार आहेत का याबाबत विचारपूस केली असता धनराज सुरसिंग भील व देवीदास आनंदा पवार राहणार मोराणे हे सध्या फरार आहेत, त्यांचा शोध सुरू आहे. असे एकूण चार आरोपींनी मिळून ही चोरी केलेली आहे.
सखोल तपास करत असताना अजून समोर माहिती आली की सोनगीर पोलीस स्टेशन तसेच अ, धुळे तालुका व सोनगीर पोलीस स्टेशनच्या हद्दीतून यांनी अशा चोऱ्या केलेल्या आहेत आणि दोन्ही पोलीस स्टेशनला एकूण तीन गुन्हे दाखल आहेत. अ, सदर ग- गुन्ह्याच्या अ, तपासामध्ये दोन लाख ऐंशी हजाराचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. अ, अजूनही त्यांच्याकडे विचारपूस करून अजून काही गुन्हे उघडकीस येतील का याचा तपास सुरू आहे.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक Sanjay Patil, police head constable Santosh Hire, Prashant Chaudhari, Chetan Borse, Mukesh Wagh, Shashikant Deore, Rahul Giri, Mahendra Sapkal, Vinayak Khairnar, Kamlesh Suryavanshi, Harshal Chaudhari आदींच्या पथकाने केले आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
दिव्यांग मंत्रालयाचं करायचं काय? दिव्यांग मंत्रालयाचं करायचं काय?
दिव्यांग कल्याण आयुक्त कार्यालयावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विकास मंच अध्यक्ष डॉक्टर जितेंद्र ओव्हाळ यांच्या नेतृत्वाखाली चप्पल दाखवत जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी दिव्यांग मंत्रालय आयुक्त कार्यालयाच्या भोंगळ कारभाराचा निषेध करत थेट दिव्यांग मंत्रालयाचे सचिव यांच्या घरावर मोर्चा काढणार असल्याचे डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी जाहीर केले. दिव्यांग आयुक्त प्रवीण पुरी यांना संपर्क करत पाचशे रुपयाच्या बॉन्डवर निवेदन देण्यात आले.
विविध अडचणीसाठी आज आपण या ठिकाणी चप्पल मोर्चा आयोजित केलेला होता. या मोर्चामध्ये आपण प्रामुख्याने ज्या राज्यात दिव्यांग शाळा चालू आहेत, विनाअनुदानित शाळा, या सगळ्या विनाअनुदानित शाळेंना अनुदान मिळावं, त्याचबरोबर एकशे एकवीस शाळांना शंभर टक्के अनुदान भेटलं पाहिजे, अशा प्रमुख मागण्या आपण या ठिकाणी मागच्या आठवड्यात कमिशनरला भेटून केल्या होत्या. त्याच्या अनुषंगाने आज हा आपण छोटेखानी जो चप्पल मोर्चा आयोजित केलेला आहे, याच्यामधल्या ज्या मागण्या आहेत की कर्मचाऱ्यांच्या विविध अडचणी आहेत, त्या अडचणी या कमिशनरने सोडल्या पाहिजेत. त्या सोडण्यासाठी कुठल्याही पद्धतीचं त्यांच्याकडं मनुष्यबळ नाही आहे, ते मनुष्यबळ त्यांनी तात्काळ उप-, उपलब्ध करून या ठिकाणी या प्रश्न सोडले पाहिजेत. त्याचबरोबर निमवैद्यकीय कर्मचाऱ्यांचा हा प्रश्न गेल्या दोन तीन वर्षापासून पेंडिंग आहे, तो या ठिकाणी यांनी सोडला पाहिजे. थक-, थकीत वेतन सेवन वेतन निधी या ठिकाणी निकाली काढले पाहिजेत. पहारेकरी, सफाईगार, मदतनीस या कर्मचाऱ्यांना सुद्धा न्याय भेटला पाहिजे. पण या ठिकाणी कमिशनर असो किंवा दिव्यांग मंत्रालय सचिव असो, या ठिकाणी कुठल्याही पद्धतीची ते ॲक्शन घेत नाही. तर आपण आजच्या या मोर्चाच्या माध्यमातून त्या कमिशनरला आज या ठिकाणी इशारा देणार आहोत की बाबा येणाऱ्या पंचवीस चार दोन हजार पंचवीसपर्यंत या संपूर्ण मागण्या, अनुदान, थकीत वेतन, एकशे एकवीस शाळा आणि बाकी सर्व प्रश्न सुटले नाही तर आपण दिव्यांग मंत्रालय सचिव यांच्या मंत-, अ, घरी आपण सगळेजण मिळून मोर्चा काढणार आहोत पंचवीस तारखेच्या नंतर. असं आपण या ठिकाणी आज अ, बॉन्डवर ॲफिडेविट करून निवेदन देणार आहोत.
सदरचं निवेदन संगीता डावकर यांनी स्वीकारले. याबाबतीत डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी सांगितले की, तपासण्या करून लुटण्याचा धंदा का लावला तो तात्काळ थांबवा. गेल्या अनेक वर्षांपासून धोरण नव्हतं, आता धोरण आहे. त्यानुसार विना अनुदानित सर्व दिव्यांग शाळांना सरसकट अनुदान द्या. त्याचबरोबर दोन हजार पंधरापासून पन्नास टक्के पगार घेणाऱ्या एकशे एकवीस दिव्यांग शाळा कर्मचाऱ्यांना शंभर टक्के पगार चालू करा. एकशे एकवीस दिव्यांग शाळांना शंभर टक्के अनुदान द्या. एक्केचाळीस निमवैद्यकीय कर्मचाऱ्यांना सहा व सातवं वेतन तातडीने द्या. पात्र कर्मचाऱ्यांना जिल्ह्यातच समायोजन करून वेतन चालू करा. कंत्राटी कर्मचाऱ्यांना न्याय द्या. समाज कल्याण अधिकारी पुणे तेवरे यांची मनमानी थांबवा. या व अनेक न्याय हक्काच्या मागण्या दोन दिवसात पूर्ण करा. यानंतर राज्यातील हजारो दिव्यांग विद्यार्थी, कर्मचारी, कार्यकर्ते यांना बरोबर घेऊन दिव्यांग मंत्रालय सचिव यांच्या मुंबई येथील घरावर जोरदार मोर्चा काढणार असल्याचा इशारा डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी बॉन्डवर दिलेल्या निवेदनात देण्यात आला आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra न्यूज, धुळे. साक्री रोडवरील रासू गवई पंचशील वसतिगृह येथे धुळे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील, विशेषतः आदिवासी दुर्गम भागातील विद्यार्थी राहतात. आजच्या काळात टी व्ही म्हणजे फक्त मनोरंजनासाठीच नाही तर देश व जगातील विविध घटनांची माहिती मिळण्याचे प्रमुख साधन आहे व आजच्या स्पर्धात्मक वातावरणात मुलांना देशात व जगात घडणाऱ्या विविध बाबींबद्दल माहिती असणे गरजेचे आहे. म्हणून अभ्यासाव्यतिरिक्त टी व्ही हा मनोरंजन, शैक्षणिक व माहितीसाठी विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाचा दुवा ठरतो. या वसतिगृहात बऱ्याच वर काळापासून टी व्ही नाही, ही बाब मी धुळेकर संघटनेला कळवण्यात आली. म्हणून येथील मुलांना अभ्यासाबरोबरच मनोरंजनही व्हावे व जगाची माहिती मिळावी या उद्देशाने मी धुळेकर संघटनेतर्फे टी व्ही भेट देण्यात आली. आपल्या वसतिगृहासाठी टी व्ही मिळाला हे पाहून मुले अतिशय आनंदित झाली. वसतिगृहाचे अधीक्षक संजय सरदार यांनी मी धुळेकरचे आभार मानले.
साक्री रोड येथील पंचशील वसतिगृह येथे सगळे धुळे जिल्ह्यातील आणि नंदुरबार जिल्ह्यातील मुलं इथे राहतात. सगळे आदिवासी समाजाचे जास्त मुलं आहेत इथे व इथे बऱ्याच दिवसापासून टी व्ही नव्हते व आजच्या सोशल मीडियाच्या जमान्यामध्ये जे जे लोकांना, मुलांना माहितीवर्धक जे टी व्ही बघणे गरजेचे आहे, ज्यामुळे त्यांचा माहि ज्या नॉलेजमध्ये भर पडते. तर म्हणून मी धुळेकर संघटनेतर्फे आज आम्ही यांना टी व्ही देत आहोत की त्याजोगे त्यांना कोण बनेगा करोडपती, बातम्या, तसेच नॅशनल जिओग्राफी चॅनल असे विविध माहितीवर्धक जे टी व्ही बघता येईल. तर त्याचप्रमाणे क्रिकेटच्या मॅचेस होतात, तर मुलांना त्यांचाही छंद असतो. तर या सगळ्या बाबी म्हणून तर आम्हाला आशा आहे की मुलांना याचा फायदा होईल आणि मुलं पूर्ण देशाशी नाही पूर्ण जगाशी कनेक्टेड राहतील टी व्ही बघल्यामुळे.
यावेळी मी धुळेकरचे अध्यक्ष निरंजन बतवाल, छोटू पोतदार, दिनेश वाघ, विशाल गायकवाड, आफ्रिदी शेख यांच्यासह आदी पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे. नॅशनल हेराल्ड प्रकरणी सोनिया गांधी, राहुल गांधीसह अन्य दोघांची ईडी चौकशी सुरू आहे. देशाची संपत्ती लुटण्याचा आरोप करत सोनिया गांधी व राहुल गांधी यांच्यासह इतर दोघांविरोधात धुळ्यात भाजपाने आंदोलन केले असून गांधी मायलेकांसह अन्य दोघांना तात्काळ अटक करा अशी मागणी आंदोलनाच्या माध्यमातून भाजपाने केली आहे. महाराणा प्रताप चौकात झालेल्या आंदोलनात सोनिया गांधी व राहुल गांधी यांचे पोस्टर झळकावत भाजपाच्या वतीने जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी भाजपाचे ज्येष्ठ नेते हिरामन गवळी, माजी महापौर प्रतिभा चौधरी, माजी सभापती भारती माळी, विजय पाच्छापूरकर, पंकज दात्रक, सागर कोटगीर, भागवत चितळकर, अण्णा खेमनार, सागर चौधरी, सुरेश बहाळकर, जीवन शेंडगे, सुरेखा देवरे, रंजना पाटील, उर्मिला पाटील यांच्यासह रिपीट यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra न्यूज, धुळे. भडगाव तालुक्यातील लोणपिराचे येथील नूतन विविध कार्यकारी सोसायटी सहकारी सोसायटीच्या नवनिर्वाचित चेअरमनपदी सोमनाथ भालचंद्र पाटील बोदर्डे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. दीपक शालिग्राम पाटील यांनी चेअरमन पदाचा राजीनामा दिल्याने या रिक्त जागेसाठी निवड घेण्यात आली. यावेळी नवनिर्वाचित चेअरमन सोमनाथ पाटील यांचा उपस्थित संचालक मंडळामार्फत पुष्पहार, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून भडगाव सहाय्यक निबंधक कार्यालयाचे अधिकारी अविनाश पाटील यांनी कामकाज पाहिले. त्यांना कार्यालयाचे प्रेमसिंग पाटील, संस्थेचे सचिव संजय पाटील यांनी सहकार्य केले. यावेळी मावळते chairman Deepak Shaligram Patil, vice chairman Vitthal Sonji Patil, Bhimrao Omkar Patil, Raichand Shyamsingh Pardeshi, Prabhakar Pandit Patil, Vasant Gangaram Patil, Pandharinath Hilal Patil, Bhausaheb Eknath Patil, Pradeep Madhavrao Patil, Surekha Buda Khairnar, Saraswatibai Omkar Patil, Aruna Shankar Patil आदी संचालक तसेच विजय पाटील, वाल्मिक पाटील, सरदार परदेशी, रमेश पाटील, सुरेश पाटील, शंकर पाटील, विक्की पाटील, चंद्रशेखर पाटील, चंद्रकांत पाटील, सुनील पाटील, अनिल पाटील, माजी चेअरमन भिला पाटील, संजय पाटील, अशोक परदेशी यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तिथं म्हणजे लाग
भडगाव तालुका विकास आघाडी करू ना.
नाही ना? <laughs> थोडं एक मिनिट तुम्ही आता हे शूटिंग चालू आहे, असेच काढले बर. नंतर फोटो काढले.
नमस्कार, मी सोमनाथ भालचंद्र पाटील, मुक्काम पोस्ट बोदर्डे, तालुका भडगाव, जिल्हा जळगाव. माझी आज नूतन लोणपिराचे विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या सर्वानुमते बिनविरोध चेअरमनपदी माझी निवड झाल्याबद्दल मी सर्व शेतकरी सभासद व संचालक मंडळ यांचे, परिसरातील सर्व प्रतिष्ठित मंडळींचे आभार मानतो आणि धन्यवाद व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव.